वाढवण बंदराबद्दल बोलले होते की समृद्धी एक्सटेन्शन तिकडे देणार आहे आणि इथनं नागपूरपासून समृद्धी जोडतो.
पर्यंत जोडणार.
वाढवणचं जे बंदर आहे हे जगातलं पहिल्या दहा बंदरातलं मोठं बंदर होणार आहे आणि आता समृद्धी हायवेपासनं एक डेडिकेटेड ॲक्सेस कंट्रोल रोड हा वाढवण बंदरापर्यंत आम्ही करतो. त्याचा नकाशा देखील आम्ही मान्य केला आहे. त्याचं काम देखील आता आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे थेट वाढवण बंदराची कनेक्टिव्हिटीही या सगळ्या समृद्धी महामार्गाशी झाल्यामुळे हे सगळे लॉजिस्टिक पार्क असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रीज असतील त्यांच्याशी होणार आहे.
हा प्रोजेक्ट हा सर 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 एक मिनिट सर, हा सर हे सांगा, हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी एम I D सीनं एस पी ओ म्हणून, Special Planning Authority म्हणून काम केलं आहे. शंभर एकरपेक्षा जास्त जमिनी जर कोणाकडे असतील समृद्धीच्या समृद्धीच्या आसपास, तर त्यांनी पुढे यावं. M I D C S P O म्हणून काम करेल आणि त्या ठिकाणी अशा पद्धती उद्योग उभे राहतील.
आपण जी काही लॉजिस्टिक्स पॉलिसी तयार केली आहे किंवा इतरही आपल्या ज्या पॉलिसीज आहेत याच्यामध्ये आपण फॅसिलिटेटरचं काम करतो. कोणाकडे जर जमिनी असतील तर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं किंवा त्याचं त्याच्या परवानग्या असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्था असतील, या आपण तयार करतो आणि याच्यामध्ये खूप आपल्याला सफलता मिळते.